नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहेत जळगाव जिल्ह्यातील उत्तर महाराष्ट्र म्हणून ओळखले जाणारे सातपुडा पर्वतात. सातपुड्या पर्वताच्या एकूण 7 रांगा आहेत. त्याच्यापैकी 2 मुख्य रांगा ह्या महाराष्ट्रामध्ये येतात, उर्वरित रांगा ह्या मध्य प्रदेशात येतात. त्याच्यात पहिलं पर्वत आणि दुसरा पर्वत या घाटमाथ्यातून सीमालागत शिरपूर तालुका, चोपडा तालुका, यावल तालुका, रावेर या आपल्या जळगाव जिल्ह्यातील उत्तर भागामधील सातपुडा पर्वतातील निसर्गरम्य अशा ठिकाणी प्रत्येकाने येऊन भेट दिली पाहिजे. सातपुडा पर्वत, चोपडा बस, चोपडाला बस.
सुंदर असा निसर्ग इथपर्यंत.